Audio Jungle.
वर्धाचे नवीन जिल्हाधिकारी वान्मथी सी. तामिळनाडू जिल्ह्यातील इरोड येथील मूळ रहिवासी, राज्य कर सहआयुक्त या पदावर होत्या कार्यरत. सेवाग्राम बापू कुटीला भेट देऊन घेतली माहिती जाणून, व्ही आय पी रजिस्टरवर नोंदविला अभिप्राय. शासनाच्या निर्देशानुसार वर्धा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची नाशिक महानगरपालिका येथे आयुक्तपदी बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर राज्याच्या राज्य कर विभागाच्या सहआयुक्त वान्मथी सी. यांची जिल्हाधिकारी वर्धा या पदावर नियुक्ती करण्यात आली. आज सकाळी नवनियुक्त जिल्हाधिकारी वान्मथी सी. यांनी जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. तामिळनाडू येथील इरोड जिल्ह्यातील त्या मूळ रहिवासी आहेत. वान्मथी सी. या भारतीय प्रशासकीय सेवेच्या दोन हजार पंधराच्या बॅचच्या असून त्यांनी एकशे बावन्नवी रँक प्राप्त केली होती. I A S rank मिळाल्यानंतर त्यांनी यापूर्वी नंदुरबार येथे वीस अठरा दोन एकोण वीस एकोणीसमध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून सेवा दिली. जुलै दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कार्यकाळात त्यांनी धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी होत्या. त्यानंतर त्यांची बदली राज्य कर सहआयुक्त या पदावर करण्यात आली. राज्य शासनाने त्यांची वर्धा येथे जिल्हाधिकारी म्हणून आता बदली केली असून आज त्यांनी वर्धा जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. प्रभारी जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले यांनी वान्मथी सी. यांचे चरखा देऊन स्वागत केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश खताडे, उपविभागीय अधिकारी दीपक कारंडे, विश्वास शिरसाट, वंदना सवरंगपते, उपजिल्हाधिकारी श्रीपती मोरे, उपजिल्हाधिकारी निवडणूक अनिल गावित, तहसीलदार संदीप पुंडेकर, समर्थक क्षीरसागर, मलिक विराणी, हरीश काळे, बबिता आळंदे, हंसा मोहने आदींची उपस्थिती होती. पदभार स्वीकारल्यानंतर सेवाग्राम येथील बापू कुटीला त्यांनी भेट दिली. जिल्हाधिकारी यांनी आश्रमातील सर्व कुटीची पाहणी करून माहिती जाणून घेतली. व्ही आय पी रजिस्टर वर अभिप्राय नोंदविला. या प्रसंगी आश्रम प्रतिष्ठानचे मंत्री श्री तांबे, तहसीलदार संदीप पुंडेकर, मंडळ अधिकारी श्री भारसाकडे, तलाठी गुंजन पटले आदी अनेकांची उपस्थिती होती.